क्यों भाई, गुड मॉर्निंग, कैसे हो आप? मेरे लाइव स्ट्रीम में आने का बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद. हो गया क्या आपका चाय नाश्ता? कौन आया है रे बाबा? लाइक कमेंट कर दो रे, कमेंट करो कमेंट. कौन है तो मुझे भी पता चलेगा ना, कौन है तो. दादा साहेब, लाईक डन, thank you. बापरे, दादासाहेब आले बापा, मी तर उठली बरे. दादासाहेब, चहा पाणी झाला, नाश्ता? ओम साईराम, ओम साईराम. मी तर अजून उठलीच नाही, 5 वाजतापासून उठलेली हो. दोन लाईव्ह घेतल्या आणि बसली व्हिडिओ पाहत. काय करावं, गमत नाही, म्हटलं लावावं आता आणखीन. गुड मॉर्निंग, have a nice day. Very गुड मॉर्निंग, आपको भी have a nice day. काय चालू आहे मग दादासाहेब? व्हिडिओला लाईक कमेंट कर जा बा तेवढं. <coughs> दादासाहेब, अपलोड काही करता तुम्ही व्हिडिओ? शॉर्टवाले अपडेट काही करता? Thank you so much. तुम्ही व्हिडिओ अपलोड शॉर्टवाले किती वाजता करता, म्हणजे व्हायरल होतील? व्हायरल झाला का तुमचा एक जरी व्हिडिओ व्हायरल झाला का? मिलियनवर गेला का? माझा तर एक सुद्धा गेला नाही 1.5 वर्षात.
का ऑफिसला गेले का तुम्ही दादासाहेब? किती वाजता जाणार आहे तुम्ही? सकाळी 7 वाजता, संध्याकाळी 5:30 पुढे. हो का? मिलियनवर जातात तुमचे short video? Long video, short video? माझा तर एक पण नाही गेला अजूनपर्यंत 1.5 वर्षात. मी तर 7 वाजता टाकते तरी पण नाही होत नाही. टाकायला पाहिजेत होता, आज मी टाकलाच नाही. आज टाकलेच नाही कोणतेच व्हिडिओ. 7:37 झाले. 7 वाजता तर टाकते मी. हो, आलो सकाळी 6 वाजून 12 वाजता कंप्लीट कंप्लीट कंप्लीट. एवढ्या लवकर? माही तर लाईव्ह चालू होती तेव्हा. 5 वाजतापासून लाईव्हच घेत राहतो. लयच यूज लयच डाऊन झाले. काय करावं काय नाही. यूजही डाऊन झाले ना सबस्क्रायबरही डाऊन झाले. कंपनीत आहे. ओके. बघा ना, तुमच्या कंपनीमधल्या लोकांना द्या ना माझे हे सबस्क्राईब करायला लावा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करायला लावा. लॉंग व्हिडिओ करायला लागतात हो. लॉंग व्हिडिओ कायच करावं, नुसता घरातलं घरातलं किती दाखवा. जरा बाहेरही पाहिजे फिरणं, बाहेरचं दाखवायला पाहिजे तरी तवा लोक बघतात. हे घरातलंच घरातलं बोर होतात म्हणते. काय करावं काय नाही काही समजत नाही आहे. एक सुद्धा मिलियनवर गेला नाही व्हिडिओ, म्हणजे व्हायरल झाला नाही. कंपनीत काय काम करावं लागते? कॅम्प्युटर चालवावं लागते का?
तुमच्या लोकांना म्हणा ना, सबस्क्राईब करा, माझा हे द्या, माझी ID द्या आणि फुल वॉच करा म्हणून व्हिडिओ माझा. होईन तर होईन एखादा व्हायरल. किती लोकांचे शॉर्ट व्हिडिओ व्हायरल होत आहे. 6 मिलियन, 10 मिलियन, 20 मिलियन. तुमचा गेला का एखादा तरी? सांगा ना. गेले वाटते बाई. बोला ना. बोला की. बोला ना. गुड मॉर्निंग करा ना कमेंट. मला ओळखू येणार ना मग कोण आहे म्हणून. दादासाहेबच आहे का तुम्ही? काय करावं काही समजेना बाई. चांदनी की कसम, नहीं नहीं नहीं. अरे बाबा, नहीं करने आता है मुझे ये.
Your go to वरिष्ठ और बँड ये मोड बोस्ट. मोड बोस्टवर आलं का? ओके. चांदनी का चांदनी की कसम. नहीं नहीं नहीं. 7 वाजता संध्याकाळी, 5:30 वाजता. करा रे बाबा न, कमेंट लाईक करा रे. दादासाहेब गेले का तुम्ही? दादासाहेब बोला की. ना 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 ना. काही सांगितलं पण नाही बाई ते ना. हो, सांगतो मी की काही म्हणा लावा लागेल त्याच्या इकडून वॉच टाईम करून घ्या. वॉच टाईमच होत नाही आहे ना. प्रत्येकाच्या व्हिडिओतून वॉच टाईम व्हायला पाहिजेत. नाही निदान म्हणते 5 व्हिडिओ कडून, 5 व्हिडिओ कोणाचंच वॉच टाईम नाही होत. ना पोरगा नाही करत, ना पोरगी नाही करत. नवऱ्याचा मायाच होते. तो म्हणून तर लोकांकडे भेजून नाही राहिला. 5 मोबाईलवरून तरी पाहिजेत.
करा ना. येतान जाता, येतान जाता काही कमेंट करा ना बापा रे. लाईक करा, कमेंट करा. जीव हारला, कुठून आणू पाच मोबाईल? पाच मोबाईलमधून वॉच टाईम. कोणते शेजारचे देतात, कोणचं कोण देते. देवा, देवाच्या भरोशावर एकाच मोबाईल चालू आहे. यूट्यूबवर कोणी कोणाला देत नाही मोबाईल, कोणी वॉच टाईम करत नाही. काय करावं? एक सुद्धा मिलियनर लोकांचे दररोज मिलियनर पाठवता बाप्पा, आमचा एक सुद्धा पाठवा ना, करा ना गुरु. काय करते हे एवढ्या लवकर उठून? बरोबर समजते. दरवाजा वाजवते. चल बाई, करतो इले उठून. काही समजून नाही राहिलं, काय करावं का पण काय नाही. या उंदरायनं बी मॅड केलं.
लय मॅड केलं उंदरानं ते. सगळ्या धिंगाणा करून टाकतात. आणि काय सांडलं हो माय. देवा. तर तांब्या भरून ठेवते. उंदरा गेल्यावर येत जाय तू माट्यात शोधायची. बाहेर बाहेर आहे ना तू ये. धर. बाई, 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 बाई. कसं काय झाकण काढते? झाकण तोडून तोडून काढलं पोऱ्यानं. हरभऱ्याची कुठे गेली? हरभऱ्याची कुठे गेली? काय ना बाई, हरभरा हरभरा खाऊन घेतला. पूर्ण खाऊन घेतला पूर्ण हरभरा. डबा ठेवा लागते बाई. मग आता हरभरे, एवढे हरभरे खाल्ले.
एवढे हरभरे खाल्ले. अरे बापा रे, रातभर. माय. काय करावं, माजलं का रे? लयच माजले तुम्ही गोऱ्या सवनीच्या. हा? सबन खाऊन घेतले तुम्ही. लहान झाली काय? हे कापलं, हे खाल्लं. काय गोंधळ करून राहिले बाई, धिंगाणा केला गोऱ्यानं. काय झोपाव नाही काय? दळबद्र्या सवनीच्या हो. वाट लावली बाई यायनं सगळी जीवनाची. काय करावं, कसं करावं? वाट लावली. खा म्हणा, काय खातात आता. हो, काय खाता रे तुम्ही? मरतही नाही बाई हे. कायच खातात काय माहिती. सगळे हरभरे खाल्ले, काय करू? एकूण एक एवढे मोठे हरभरे त्या दिवशी केले असते तर पुरले असते बाई. काय करू? ताप झाला बाई. वैताग आणला उंदरानं. लय वैताग आणला जीवाने. लय वैताग आणला.
परत सगळे हरभरे सगळे हे खाऊन घेतलं जाय म्हणा. करतो म्हटलं हरभरे. लय पागल झालं. काय करावं आणि काय नाही. लावून गेला, लाईक केलं काय ना? Hello Miss Vardhe, good morning, like done, bye. ते धंदे करतो रे राजा तू.